सोलापूर जिल्ह्यात शिंदेसेना आणि भाजप यांच्यातील संघर्ष आता टोकाला गेलाय. चार नगरपालिकांमध्ये काट्याची लढत पाहायला मिळते. अक्कलकोट, सांगोला, करमाळा आणि मोहोळ इथं भाजपनं जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. करमाळा वगळता उर्वरित तिन्ही ठिकाणी आज उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या सभा होणार आहेत. सांगोल्यात shahajibapu patil यांच्या सत्तेला लक्ष्य करण्यासाठी भाजपनं शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंखे यांच्यासोबत आघाडी केली आहे. या हालचालींमुळे बापू नाराज झाले असून त्यांनी भाजपवर टोकाची टीका केली होती. शिंदे काय भूमिका मांडतात याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.